नमस्कार, तर आज मी पुन्हा आली आहे आपल्या चांदकमध्ये आणि आता फेरफटका मारायला मी तर जातच असे, तुम्हाला माहिती आहे. तर इकडे बघा, पाऊस पडल्यामुळे इतकं आभाळ इतकं लख्ख झालं आहे आणि इतकं धोधो पाऊस पडतो ना चांदकमध्ये की बाप रे. येताना तर मी एवढे व्हिडिओ काढले, ते मुसळधार पाऊस आहे. थंडीचं तर मला कळत नाही, उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात हिवाळा पण आहे, थंडी पण प्रचंड वाजते, पाणी थंड, सगळं एकदम थंडगार झालेलं आहे. निसर्ग तर आपला बघायलाच नको, आपलं चांदक म्हणजे काय लाजवाबच आहे. तर इकडे फेरफटका मारायला आले मी. खिंडीचा परिसर आहे बघा, इथे नेहमीच येत असते. आणि इथल्या परिसरामध्ये तुम्ही बघाल तर हे सावंत कुटुंब आहे, त्यांचा हा बिझनेस आहे चांदकमध्ये. तर चांदकमध्ये म्हणजे गाव म्हटलं की शेतीवाडी, शेतकरी असतातच, पण आता हल्लीचं जे युग आहे त्याच्यामध्ये बिझनेसला पण तेवढीच प्रायोरिटी आहे. शेतीसोबतच बिझनेस जर केला, व्यवसाय केला, त्याच्यामध्ये महिला वर्गांना सुद्धा एक प्राधान्य मिळतं, त्यांना नोकरीची संधी प्राप्त होते. त्यामुळे मी अशा चांदकरांना असे बिझनेसच्या संधी अजून उपलब्ध व्हाव्यात ह्याच्यासाठी मी प्रमोट करेल. तर आपण ह्या महिला काम करत आहेत, तर आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूयात. चला या. तर हे बघा, त्यांचा बिझनेस काय आहे, काय थोडीशी आपण माहिती घेऊयात त्यांच्याकडून, ठीक आहे. तर हे बघा, ह्या सगळ्या महिला आहेत. हाय करा आमच्या पब्लिकला, हाय. तर हे बघा, आणि ह्या आहेत सावंत काकी, त्या ओनर आहेत आणि त्या काकी आहेत आपल्या. तर सगळ्या आपल्या ओळखीचेच आहेत. चांदक गाव म्हटलं तर मला कोण परकत नाही, सगळे माझ्या फॅमिलीतलेच वाटतात मला. मग त्यांचे सरनेम कोणताही असो, माझ्या घरातलेच आहे. आणि हे आहेत ओनर आहेत बिझनेसचे. तुमचं नाव सांगा.
मोहन तुकाराम सावंत.
हां, मग तुम्ही हा बिझनेस कधीपासून करताय?
हा मी 2015पासून.
2015पासून. आणि मी पण मला वाटतं लहानपणापासून बघत आले की हा बिझनेस आहे तुमचा. आणि काय एक्झॅक्टली काय आहे हे? नेट तर दिसतंय, एक्झॅक्टली काय काम आहे म्हणजे हे?
हे काम म्हणजे कंपनीचं ह्या सगळ्या नेट असतात, फिश नेट. मासे पकडायचे जाळे असतात.
मासे पकडण्याचे जाळे आहेत. हे बघा, तुम्हाला इकडे पण दिसेल, गड्डे गड्डे आहेत मोठे मोठे, हे ना. आणि ते इकडे एक साईडला करायचं काम करतायत. पूर्ण जे असं ते गुंता होतो ना, मला वाटतं त्याचं तर एक साईड पूर्ण असं लाईन मध्ये करतायत.
हा, तर ते फिश नेट म्हणून एक म्हणजे नेट असतात, त्या नेट कंपनी बनवते, आमच्याकडे रिपेअरिंगसाठी येतात.
रिपेअरिंगसाठी.
हा, आम्ही त्या ओके करून, हा रिपेअर करून ओके करून आम्ही त्या कंपनीला रिटर्न करतो.
अच्छा, मग त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स वगैरे तर तुम्ही ते रेक्टिफाय करता?
हा, प्रॉब्लेम्स आले तर ते आम्ही रिपेअर करून टाकतो.
अच्छा.
आणि कंपनीला
आणि नेट तुम्हीच बनवता की फक्त ते रेक्टिफाय करायचं आणि ते गुंडाळून रिटर्न द्यायचं असं आहे का?
नाही, नाही. हा.
ओके ओके ओके, ठीक आहे. मला वाटलं नेट पण इथेच बनवतात की काय?
नाही नाही, नेट कंपनी बनवते.
नेट जर बनवत असते ना तर आपण आहे ना छान असं रानामध्ये एखादा झोकाळा झोकुळा असतो ना असा तो बांधून घेतला असता.
आहे.
है ना? त्यांनी इथे बांधलेला आहे का? हा, त्यांनी इथे बांधलेलं पण आहे बघा, खूप छान आहे. तर कधीतरी आपण त्यांना डिमांड करूयात की आम्हाला पण असं झोका बांधून दे छानपैकी, जमेल ना?
हो, देणार, देणार.
खिंडीत येऊ की.
खिंडीमध्ये, खिंड तर आपली खूप फेमस आहे. खिंडीमध्ये वातावरण पण छान असतं. ते बघा, सगळ्या कशा A to Z सगळ्या लाईनशीर पद्धतशीर त्यांची कामं चालू आहेत. तर तुमचं मग तुम्ही शेतातली कामं, घरातली कामं सगळी करून हे इथे पण व्यवसाय करता, नोकरी करता, तर तुम्ही गप्पा मारू शकता का आमच्याशी जरा, <laughs> की एवढे बिझी आहात? थोडा वेळ देता का जराशी? आपण त्यांची परमिशन घेऊ, कारण ते ऑन ड्युटी आहेत, मी ऑफ ड्युटी असली तरी, हे ना. अरे बघा, कसं आहे काकी? बोला की. त्यांनी मिश्री घातलेली आहे. हे बघा, आपल्यासोबत महिला वर्ग आहेत, हे नोकरी करतात, शेती व्यवसाय करून, घरातलं करून सगळं. तर कसं वाटतं मग तुम्हाला, इथे नोकरी करताय तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
आम्हाला छान वाटतं.
छान वाटतंय ना? तर बघा ना, मुंबईमध्ये किंवा इतर शहरामध्ये जेव्हा आपण नोकरीसाठी जातो, पॅक बंद असतात, ऑफिस असतात सगळं. इथे खुलेआम त्यांना एकदम मोकळं वातावरण, निवांत गावामध्ये. मला गावचं लागतं, तुम्हाला माहिती आहे, फार आवडतं. मग नोकरी करणार तर असं वाटतं इथेच शेतामध्ये जायचं, मस्त शेतातली पण कामं बघायची, इथलं पण बघायचं. मग अजून काय तुम्हाला बोलावंसं वाटतंय? बोला, काय वाटतंय मग? आता पाऊस येतोय, उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू झालाय, करवंद जांभळं काय आहेत का आपल्या भागामध्ये?
आहे सगळे.
सगळे आंबे.
हा, माझ्यापर्यंत पोहोचतच नाही काय. नुसतं आहे चांदकमध्ये सगळं, पण आता काय.
आता तुम्ही कधीतरी येता.
कधीतरीच येतो आणि नेमकं सीझन मध्ये. बोला बोला, तुम्ही पण बोला.
तुम्ही ज्या वेळेला असं नेहमी कॉन्टॅक्ट कराल ना, त्यावेळेला तुम्हाला आंबे, जांभळं, करवंद सगळं मिळणार.
आता सध्या करवंद नसतील, जांभळं असतील ना?
आता सध्या करवंद नाहीत, जांभळं आहेत, पण ठराविक ठिकाणी.
ठराविक ठिकाणी. ठीक आहे, आपण जांभळं तर नक्कीच खाऊया. ठीक आहे, तर हे चांदकमधले महिला वर्ग आहेत आणि त्यांना खूप शुभेच्छा, कारण महिला ज्या आपल्या आहेत त्या कर्तृत्वाने पुढे गेल्या पाहिजेत. अशाच त्या संसारासोबत बाकीही इतर गोष्टींमध्ये सुद्धा त्यांचं सामर्थ्य दिसलं पाहिजे, कर्तृत्व दिसलं पाहिजे. त्याच्यामुळे महिलांनी सक्षम व्हावं हे सगळ्यांचीच आपल्या आता इच्छा आहे. आणि चांदक बऱ्यापैकी प्रगत झाले, सगळी लोकं, पुरुष वर्गही महिलांना खूप प्रमोट करतात आणि असंच प्रमोट करत राहावं हीच माझी पण इच्छा आहे. त्यासाठी माझा हा एक प्रयत्न की ह्यांच्या बिझनेसला अजून यश लाभो आणि तुम्हालाही रोजगारचं एक संधी आपल्या गावातच, कुठे जायला नको, काय नको, आपल्याच गावाला आपल्याला पुढे न्यायचं आहे. त्याच्यामुळे एकमेकांना सहाय्य करा, एकमेकांना सपोर्ट करा. ठीक आहे, तर तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you.
असंच भेटत राहा, बोलत राहा. <laughs> थंब करा म्हणतायत हो ना. किती सुंदर आहे ना. आणि हे कुठे आहे माहिती आहे का? फक्त आपल्या चांदकमध्ये. तर पाऊस पडल्यामुळे ना, म्हणजे पावसाळा चालूच झाला ऑलमोस्ट, असं वाटलं होतं थोडासा पडेल, थोडासा पडेल, असं करता करता अर्धा मे महिना तर पाऊसच होता आणि आता तर जून चालू झालाय. आणि हाय, <laughs> बरे आहेत ना? तर आहे ना, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ आपल्या आपण आता बघा, फेरफटका मारायचं म्हटलं तर सगळ्यांच्या भेटीगाठी घ्याव्या लागतात. आणि आता आपण आता नंदा आत्यांच्या इथे आलोत. बघा बघा, ह्या आहेत आपल्या ताई आहेत. आपण जो सोहळा केला बैलजोडीचा, त्याच्यामध्ये आपले दाजी पण आहे. दाजी या. आपण आता धार काढताना दाखवते. म्हशींचा व्हिडिओ तो बघितला आपण, धरणामध्ये म्हशी स्वार झालेल्या पोहत होत्या ना. तर आता म्हशींची धार काढताना पण आपण बघूयात. आणि हे अत्यंत दुर्मिळ आहे मी म्हणेल. आवाज येतो तुम्हाला धार काढतानाचा? बघा आवाज येतोय. आम्ही लहानपणी आमच्याकडे पण गायी होत्या ना, तर आठवत ते दिवस. आपण बघूयात दूध कसं आहे आणि कसं म्हशीचं दूध म्हटलं एकदम पांढरं फेक असतं आणि त्याच्यात प्रोटीन पण जास्त असतं म्हशीच्या दुधामध्ये. चला आपण बघूयात. फक्त भीती वाटते मला म्हशीचं. बघा पिल्लू आहे छोटूसं. तर काय रेडकू बोलतात ना म्हशीच्या बाळाला रेडकू, गाईच्या पिल्लाला वासरू. तर हे रेडकू आहे. आणि जेव्हा पण काय बोलतात म्हस येलते येते, जे काय ते डिलिव्हरी होते, तेव्हा जो खरूज असतो तो प्रचंड आवडतो मला. आणि चांदकरांना सगळ्यांना मी सांगते, जिथे जिथे कुठे कुणाची म्हस येईल, गाय येईल, तर खरूज पहिल्यांदा मला पाठवा मुंबईला चांदकच्या मुलीला, कारण खूप आवडतो. आणि ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. मुंबईला मिळतो, शहरी भागामध्ये मिळतो, पण ओरिजिनल नाही मिळत. त्याच्यामुळे बघा हे छोटंसं वासरू आहे आणि इकडे पण आहे एक. ही गाय आहे ना, म्हैस बघा ही शांत. नाव काय ह्या म्हशीचं? म्हैस बोला, नाव ठेवा काहीतरी. लाड लाड प्यार, आपल्या घरातलीच फॅमिलीच आहे ना ती, फॅमिली मेंबरच आहे ना. म्हैसच बोलतात म्हशीला, असं असतं का? रे बघा दाजी आपले किती राजेशाही राजबिंडे दिसत होते आणि आज एकदम रानातून आले थकून भागून, त्याच्यामुळे आपण समजू शकतो शेतात कामं करतात. तर आपण एक दिवस त्यांना राजबिंड बनवलेलं किती मस्त आहे ना. कसं वाटलं तुम्हाला? भारी वाटले ना? परत कधीतरी आपण परत असा सोहळा करूयात नक्की, हे ना. आपण धार कशी करतात ते बघ आहे. मी जवळ गेली तर लगेच ती पाय हलवायला लागली. आणि जनावरांचं असं असतं, ज्याच्या त्याच्या माणसांनाच ते हात लावून देतात, ही त्यांची खूप खासियत असते. म्हणजे मला आठवते त्याप्रमाणे काही जनावरं असतात ना, ते त्या घरातल्या ज्या बायका असतात त्या नेहमी धार काढतात ना, त्यांना ओळखतात चांगले. त्याच्यामुळे जर कुठे इकडे तिकडे जायला लागलं फंक्शनला त्यांना, तर ज्या आजूबाजूच्या असतात ना, ते त्यांची साडी नेसून धार काढतात, जेणेकरून त्यांना वाटावं की ती त्याच महिला आहे. त्यामुळे जे प्राणी असतात ना, ते बघा ना किती लक्षात होतात, साडी परत त्यांना कळतं सगळं, त्यामुळे खूप चतुर असतात असं म्हणू शकतो आपण. तर आपल्याला जवळून जरा व्हिडिओ काढायचा आहे, पण ते जरा म्हैस लगेच हे करते, तर आपण ट्राय करूया. बघा कसं धार काढतायत ते, खूप मस्त वाटतंय बाबा, बघायला मिळत नाही हे सगळं. म्हैस आपल्याला घाबरते, त्याच्यामुळे आपण जास्त पुढे जाऊ शकत नाही. ती जी पिचकारी असते ना, ती पाहायला खूप भारी वाटतं.
आणि धार काढणं हे खूप मी म्हणेल की हे असतं काय कठीण काम असतं वाटतं लोकांना काय, पण ते जवळजवळ हाताला पण हे होतं, काय होतं, हे होतं ना, काय बोलतात हो त्याला?
गोळे येते.
हा, हाताला गोळ्या येतात एवढ्यापर्यंतच हा टास्क आहे असं म्हणेल मी.
भरून येतात ना एकसारखं.
भरून येतात. हा, मला मिळेल का धार काढायला?
बसून देते का ती?
तर खूप सुंदर आहे बघा. आतापर्यंत किती लिटर झाले?
आता आली कमी.
हा काय?
2-3 लिटर असतात का?
2-3 लिटर का? किती छान वाटतंय ना. हात दुखून येत असतील ना हो तुमचे?
हो.
तर म्हशीचं नाव ठेवा पहिलं तर बाबा, परत ह्या रेडकूचं पण नाव ठेवा आहे ना. छान प्रकारे ते आपल्या सजरी गजरी कशा फेमस झालेल्या चांदकमध्ये, नाव पण छान होते सजरी गजरी. परत आपलं ते पंजाब, निजाम पंजाब. मग तर आता किती लिटर झालं असेल आपलं दूध धार काढून?
2-3 लिटर घेतली.
2-3 लिटर का? तरी बघा हा गोठा आहे त्यांचा आणि कसा साधाच आपला घराच्या बाजूला जसं शेत असतं बघा, इथे चिंचेचं झाड आहे आणि इथे बघा तुम्हाला शेणही दाखवते मी, जे खूप गावच्या साईडला सारवणं वगैरे असतं, तर हे म्हशीचं शेणालाही प्रायोरिटी आहे. जसं म्हशीच्या दुधाला प्रायोरिटी आहे तसं म्हशीच्या शेणाला प्रायोरिटी आहे. गाईचं शेण आणि म्हशीच्या शेणात फरक असतो. सारवल्यानंतर दाटपणा जो असतो तो म्हशीच्या शेणाने येतो. आणि हे बघा हा असा गोठा आहे त्यांच्या इकडे आणि सगळ्यांकडे असं घरोघरी तुम्हाला दिसेल. हे त्यांचं घर आहे नंदा त्यांचं आणि इथे ते वाळवणं चोळवणं करत असतात नेहमी, मला आठवतं दिसतात काही ना काहीतरी कामं करत असतात. आज काय काम करतात जाऊ का डायरेक्ट बघायला? <laughs> पाटच्या चटणी कुटत होत्या बाबा, त्याला बघा. अरे बापरे, तयारीतच माझं डोक्या पदर बिदर घेऊन मी म्हणते. अच्छा काय म्हणताय, कसे आहेत? चोपडं बसलाय आणि वाव, मी आता सकाळी आले, म्हटलं बघूयात आता काय काम करतायत, तर मस्तपैकी दिमाखातच बसलाय ते ना. काय सासू पण जगताय काय आज? हा ना, मस्त कपाळा कुंकू बिंकू आहे ना.
रोज लावते आपली तिन्ही बत्ती केली की रोज हळदी कुंकू लिहायचं.
हा ना? मस्त मस्त. आम्ही म्हशींचा व्हिडिओ घेतला आत्ताच. तर आज आपण नंदात त्यांच्या घरी चाललोय बघा. त्यांचं असं साधं, आपण गणपतीत पण आलो होतो, आज गोटा दाखवला त्यांचं घर वगैरे, असं साधी माणसं, साधं आमच्या इकडे सगळं साधं असतं. तर नंदा आत्या तर तुम्हाला माहीतच, नेहमी असतं आमचं फुगडी असते, काय काय त्यांना ठुमक्यावरती नाचायला लावलेलं. तर आज म्हटलं बघूयात काय काम बिम करतायत काय. तर आज ते आराम करतात, काहीतरी कामं झाले असतील त्यांची.
तर आज एकादशी करायचं की फराळाचा आराम कसं?
आज फराळ, उद्या उपवास सोडणार ना एकादशी म्हटलं.
हा, सकाळ सोडणार हो.
हा, बाकी काय म्हणते, कशा आहेत मग? आता पाऊस पडतोय, काय कामं चाललेत रानामध्ये?
रानात काय अजून पेरणी झाली नाही, पावसाने पेरणी हो, त्यामुळे
मे महिन्यातच पाऊस आलाय, सगळं शेतकऱ्यांचे पण हाल होत असतील ना, काय करायचं काय नाही ना, प्रश्न पडत असतील म्हणून. बाकी काय म्हणताय मग?
काय आता पेरायचं झाल्याशिवाय
है ना.
कसं निसर्गाचं चक्र बदललं की शेतकऱ्यांचं पण सगळं नियोजन उलट सुलट होतं है ना?
हो.
तर आपण त्यांना शुभेच्छा देऊयात की बाबा ह्यावेळेस जरा शेतकऱ्यांना मदत व्हावी इतकाच पाऊस पडावा है ना?
हा.
एकदम पडतो नाही तर काहीच पडत नाही है ना?
अंदा मे महिन्यातच भरले धरण.
मे महिन्यातच धरण भरले.
नाही तर पाऊस आता पडत नाही
आणि ऑगस्ट मध्ये खाली पण होईल ते. बरं ठीक आहे.
डोंगराच्या ठिकाणी गेलाय का? डोंगराच्या ठिकाणी डोंगर असतो मोठा मोठा डोंगर असतो, त्याला डग टाकतात, डग टाकतात, तिथं पाऊस पडतो.
मी सोनी तुमची सोनी, मना प्रेमान म्हणता हो राणी, डोळ्यांनी पाहुंड्या समिंदराचं ते पाणी. सांगा जाणार कवा मला नेणार कवा, सांगा जाणार कवा मला नेणार कवा, आता तारीख ठरवाल का? हुनाखवा बोटीन फिरवाल का, हुनाखवा बोटीन फिरवाल का?